गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. ध्वजा लोक आधार प्रतिष्ठानतर्फे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी. ध्वजा लोक आधार प्रतिष्ठान यांच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमा अंतर्गत परिश्रम मतिमंद मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक युवराज पाटील, मातोश्री ऑटोमोबाईल्सचे संचालक आबा महाजन, ध्वजा लोक आधार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश पाटील, कल्पना फाउंडेशनचे स्वप्नील पाटील, गजानन महाराज संस्थानचे ज्ञानेश्वर महाराज पुराणिक, लाडशाखीय वाणी समाजाचे संचालक नितीन शिनकर, शिवशक्ती ट्रान्सपोर्टचे भूषण महाजन यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जोपासत थोर व्यक्तिमत्वांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संदेश देण्यात आलेला आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.